नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, आपण पाहत आहात बी ए भाग एकच्या मराठी साहित्य या विषयासाठी पहिल्या सेमिस्टरचं पुस्तक, ज्याचं नाव आहे काव्यवेध. या काव्यवेध कविता संग्रहामधील अनेक कवितांचं विश्लेषण आपण व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. मित्रांनो, आपण मराठी कवितेच्या सुरुवातीच्या काळामधल्या कविता म्हणजेच मग केशवसुत असेल, बासी मर्ढेकर असेल, त्यानंतर मग जागतिकीकरणाच्या कविता, आणि आज आपण पाहूया की समकालीन कविता. आता समकालीन कविता म्हणजे काय? ज्या परिसरामध्ये, ज्या वातावरणामध्ये, ज्या काळामध्ये आपण राहतो आहे त्या काळाच्या कविता. या काळाच्या कविता पाहत असताना काय लक्षात येतं तर आताचा काळ कसा आहे आणि पूर्वीचा काळ कसा होता, छानपैकी तुलनात्मक अशा पद्धतीने केलेलं होतं. ज्या पद्धतीने आता आपण विकास होत चाललेला आहे, आपला विकास झालेला आहे, हे विकासाचं जगणं जीवन, आणि जेव्हा तेवढा काही विकास नव्हता, गावागावामध्ये एस टी येत नव्हती, लालपरी येत नव्हती, मोबाईल नव्हते, टेलिफोन नव्हते, फारशा काही टीव्या घरांमध्ये नव्हत्या, तेव्हाच माणसाचं जीवन कसं होतं? जेव्हा दोघांचा विचार केला तर लक्षात येतं की बराच फरक झालेला आहे. आता हा जो फरक पडलेला आहे, हे जे परिवर्तन झालेलं आहे, हे विधायक परिवर्तन झालं की विघातक परिवर्तन झालंय? माणसाच्या खऱ्या अर्थानं माणूस म्हणून त्याच्या उन्नतीला पोषक असं वातावरण झालं, परिवर्तन झालं की माणूस या जागतिकीकरणामध्ये, या यंत्रयुगामध्ये, या विज्ञान युगामध्ये अधिकच खुजा होत गेलाय, माणसाचं माणूसपण नष्ट होत गेलंय. पाहूया हे सगळ्या प्रश्नांचं उत्तर किंवा या सगळ्या प्रश्नांचा आढावा प्रशांत असणारे यांच्या पूर्वी कवितेमधून. मित्रांनो, वास्तव साहित्यामध्ये कसं येतं आणि लालित्याचं रूप कवितेमध्ये कसं येतं याचं चांगलं उदाहरण म्हणजे पूर्वी. मित्रांनो, प्रशांत असणारे हे महाराष्ट्रातील अगदी सर्वांना सुपरिचित असलेले कवी. खरं म्हणजे ते कर्माने म्हणजेच कार्याने एक इंजिनियर आहेत, पण तरीही तरीही त्यांनी मराठीचा मराठी कवितेचा प्रांत अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, त्यांच्या मोराच्या गावाला जाऊया किंवा मग मीच माझा मोर असे तीन काव्यसंग्रह त्यांचे निघालेले आहे. नंतर त्यांचे अनेक लेखसंग्रह सुद्धा आहे, अनेक नियतकालिकांमधून त्यांनी लेखन केलेलं आहे आणि या कार्यासाठी त्यांना अनेक संस्थांचे अनेक प्रतिष्ठित पुरस्कार मिळालेले आहे.
पाहूया प्रशांत असणारे पूर्वी या कवितेत काय म्हणतात तर. आता मित्रांनो, एक लक्षात तुमच्या आलं असेल की इथे पूर्वी हा संदर्भ आला म्हणजे आधीचा संदर्भ आला. जो आज आपण वर्तमान जगतो आहे तर वर्तमान याच्यापेक्षा इतिहासाचा संदर्भ आला. मग आता वर्तमानातलं जगणं कसं होतं, कसं आहे आणि इतिहासातलं जगणं कसं होतं याची तौलनिक समीक्षा म्हणा किंवा विचार या पूर्वी कवितेमध्ये यांनी मांडलेला आहे. अत्यंत सुंदर. आपण मागचा इतिहास जरी फारसा अनुभवला नसला, तेव्हाची माणसं जरी अनुभवलेली नसली, त्या माणसांमधला प्रेमाचा जिव्हाळा, ओलावा हा जरी अनुभवलेला नसला तर ती माणसं कशी होती? तर मग ऐका पूर्वी या कवितेमधून प्रशांत असणारे म्हणतात की पूर्वी, अहो पूर्वी ढगाला नुसता हात लावला, पूर्वी ढगाला नुसता हात लावला की मुसळधार पाऊस पडायचा. ढगाला नुसता हात लावला की मुसळधार पाऊस पडायचा. आता ढगांना आता ढगांना हातात घेऊन गदागदा हलवलं तरी थेंब निढळत नाही. मित्रांनो, पूर्वी पूर्वी नुसतं ढगाला हात जरी लावला तरी मुसळधार पाऊस पडायचा. असं होतंय का? मग तुमच्या लक्षात येतं, तुमची आजी तुमची आजी तुमचे आजोबा, तुमचे आई वडील सांगतात की पूर्वी आपल्या नाल्याला खूप पाऊस या पूर यायचा, नद्यांना खूप पूर यायचा, घरापर्यंत पाणी यायचं. आता युनोत पाणी घुसलं, पण त्यावेळेस मात्र घरात पाणी घुसायचं आणि कितीतरी दिवसाची झड राहायची. हे सगळं सगळं सांगत होते. पाऊस कसा मुसळधार यायचा, पावसाळ्यातच पाऊस यायचा आणि हिवाळ्यातच थंडी पडायची, उन्हाळ्यात मात्र उन्हच राहायची. आता मात्र तसं झालेलं नाही आहे. आभाळ गच्च भरून येत आहे, पण पण गदागदा जरी हलवलं तरी त्यातून पाणी राहत नाही. मित्रांनो, या ठिकाणी ही जी पूर्वी कविता आहे, हे एका वातावरणाचं, हे एका निसर्गाचं, हे एका ढगांचं आणि पावसाचं जरी वर्णन असलं तरी तुम्हाला असं वाटत नाही का की हे वर्णन माणसाचंही आहे? पूर्वीचे माणसं कसे होते? आवाज दिला की शंभर माणसं जमा व्हायचे. आता माणूस मेला तरीही माणसं जमा व्हायला तयार नाही. ढगांना ज्याप्रमाणे हात लावल्याबरोबर मुसळधार पाऊस पडायचा, आवाज दिल्याबरोबर शंभर लोक जमा व्हायचे, आता गदा गदा हलवलं तरी माणसाच्या मनातून ते भावना व्यक्त होत नाही, अश्रू दाटून येत नाही. ढगांसारखंच माणसांचंही झालेलं आहे. आणि म्हणून ते म्हणतात की पूर्वी पूर्वी कसं की पूर्वी विहिरीत नुसता हात टाकला, बघा विहिरीत नुसता हात टाकला की हाताला पाणी लागायचं.
विहिरी विहिरी कशा तुडुंब भरलेल्या आहे असायच्या. विहिरी म्हणजे काय? विहिरी म्हणजे हे माणसांचं हृदय. त्या हृदयामध्ये एखादा प्रेमाचा खडा टाकलाय, हात टाकलाय, किती हृदय असं गलबलून यायचं, उंचंबळून यायचं त्या विहिरीतल्या पाण्यासारखं. निव्वळ विहिरीत पाणी हात जरी टाकला तरी हातालाच पाणी लागायचं. आता खोल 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 विहिरीत जावं लागते तरी पाण्याचा कुठे पत्ता दिसत नाही. प्रशांत असणाऱ्यांनी छान तुलना केलेली आहे की पूर्वी विहिरीत हात जरी टाकला तरी हाताला पाणी लागायचं, आणि आता आता बुडाशी जाऊन बसलं तरी ओंजळ भरत नाही. बघा मित्रांनो, किती फरक पडलेला आहे विहिरींमध्ये, किती फरक पडलेला आहे की आधी हात जरी लावलाय, हात जरी टाकलाय तरी हाताला पाणी लागायचं, जणू काही दोराचं कामच नाही, हातानंच पाणी काढायचं. आणि आता बुडाशी जाऊन बसलं तरी ओंजळ भरत नाही. ही विहिरीची काय परिस्थिती आणि माणसाची काय परिस्थिती. माणसाचंही तसंच होतं. आधी कुठे दुखासुखामध्ये माणसांचा गलका उभा व्हायचा, माणसांचा जमाव तयार व्हायचा, अनेक माणसं. खरं म्हणजे एखादा ऍक्सिडेंट झाला तर ऍक्सिडेंटला त्या तब्येतीला दुरुस्त होण्यासाठी जेवढे पैसे लागायचे त्याच्यापेक्षा जास्त पैसे पाहुण्यांच्या आगत स्वागतामध्ये लागायचे, कारण आजारी माणसाला पाहण्या पाहण्यासाठी पाहुणेच तेवढे यायचे. आता मात्र आता मात्र येत नाही. आले तरी एक औपचारिकता म्हणून येते. कुणाच्याच हृदयामध्ये आपल्याला आजार झाला याचं फारसं दुःख नसते. यायचं म्हणून यायचं. लग्नामध्ये लोक किती लोक आशीर्वाद देण्यासाठी येतात. नवरींला नवरींच्या वडिलाला भेटायचं आहे, त्याला आपण दिसलो पाहिजे म्हणून टाइम सोडून बेटाईमवर येतात. मित्रांनो, एकमेकांना असा हाताने उचलून उभं करणारी माणसं आता नष्ट झालेली आहे, त्या खोलवर गेलेल्या त्या विहिरीसारखी. आता मात्र अशी माणसं दिसतच नाही. त्यांच्या हृदयामध्ये कितीही हात टाकला तरी मात्र त्यांच्या हृदयात ओलावा भेटेल, पाणी मिळेल अशी माणसं काही दिसत नाही. माणसांसोबत विहिरीची तुलना केलेली आहे. आणि म्हणून म्हणतात ते पुढल्या कडव्यामध्ये म्हणतात की पूर्वी पूर्वी कसं होतं तर पूर्वी माणसांच्या खांद्यावर नुसता हात ठेवला. माणसं कशी होती मा पूर्वीची? माणसांच्या खांद्यावर नुसता हात ठेवला की हात चिंब भिजायचा. कशाने भिजायचा? तर मायेच्या ओलाव्याने भेटायचा. कोणतरी म्हणायचा, हो पुढे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता आता कोण केव्हा पाठीत खंजीर खुपसेल काही सांगता येत नाही. सुंदोपसुंदी चालू आहे, काल झोपताना एक वेगळंच सरकार होतं आणि सकाळी उठलं तर एखाद्या वेगवेगळ्या सरकारचा शपथविधी झालेला दिसतो. सगळं अवाक होतं. माणसं बोलण्यावर कायम राहत नाही, चालण्यावर कायम राहत नाही, जसे दिसते तसे आता राहिलेले नाही, भासलेले नाही. आधीचे मात्र आधीचे माणसं मात्र जबानीला पक्के होते, नैतिकतेला पक्के होते. जान जाए लेकिन वचन न जाए या तत्वावर जगणारे होते. आणि म्हणून म्हणून त्यांच्यावर विश्वास होता, म्हणून त्यांच्या नैतिकतेवर विश्वास होता. कोणी केव्हाही बाहेर गेलं आणि केव्हाही आलं तर काही कुणाला चिंता नव्हती, चोरांची चिंता नव्हती, भय नव्हतं, भीती नव्हती. आता मात्र तसं नाही. पूर्वी कसं होतं की एखाद्याच्या हातावर, कोणत्याही माणसाच्या खांद्यावर हात ठेवला तर हात ओला चिंब व्हायचा, मायेने प्रेमाने गदगदून यायचं. आणि जे जे व्हायचं ना, जे लोक एकमेकांसंदर्भात बोलायचे तर अगदी मायेनं बोलायचे, ओलाव्याने बोलायचे. आता आता तसं राहिलेलं नाही. आता एक सोपस्कार झालेला आहे. संत तुकाराम या संदर्भात असे म्हणतात की मोले घातले रडाया नाही आसू आणि माया. एखाद्या मैतीवर ज्या पद्धतीने भाडेकरू स्त्रिया रडण्यासाठी आणाव्यात त्या पद्धतीने माणसं झालेली आहेत. माणसांच्या भावना उंचंबळून येत नाही, त्यांच्या खांद्यावर त्यांच्या मनावर हात ठेवला तर तो मायेने ओला चिंब होत नाही. मायाच दाटून गेलेली आहे, कणवच दाटून गेलेली आहे, सहानुभूती कुठे उरली नाही, प्रेम कुठे शिल्लक राहिलेलं नाही. माणसं अशी आटत गेलेली आहे पाण्यासारखी. त्या विहिरीतील पाणी जसं आटत गेलं तसं माणसाच्या हृदयातील ओलावा सुद्धा असा वाटत गेले आटत गेलेला आहे. ही खंत पूर्वी या कवितेमधून प्रशांत असणारे मांडतात. ते म्हणतात की पूर्वी माणसांच्या खांद्यावर नुसता हात ठेवला की हात चिंब व्हायचा, आता हृदयात हात घातला तरी ओढ लागत नाही. आधी कसं होतं, आधी निव्वळ खांद्यावर जरी हात ठेवला तरी मायेने भडभडून यायचं, त्या मायेच्या ओलाव्याने भडभडून यायचं. आता डायरेक्ट हृदयात जरी हात घातला तरीही तिथे मायेचा ओलावा भेटत नाही. हृदयी आता मायेने आटून गेलेली आहे. मायाच नाही, तिथे सहानुभूतीच नाही, कणवच नाही, दुसऱ्याबद्दल प्रेमच राहिलेलं नाही. जागतिकीकरणामध्ये, या यंत्रयुगामध्ये माणूस सुद्धा यंत्रासारखा झालेला आहे. म्हणजे आपण हायमास्ट दिव्यांचा शोध लावला, रोबोटचा शोध लावला, पण रोबोटमध्ये जी भावना भरता आली नाही ती भावना आता माणसांमध्ये होती, पण माणसांची सुद्धा भावना आता आटत चाललेली आहे. हे यंत्रयुगामध्ये माणूस कसा यंत्रवत झालेला आहे याचंही समकालीन चित्र, याचंही या काळामधलं चित्र, खरं म्हणजे माणसाच्या मनामधली आटत चाललेली माणुसकी हे विचित्र चित्र आहे, पण त्याचं दिग्दर्शन प्रशांत असणारे या कवितेमध्ये करतात की आता माणसाच्या हृदयाला जरी हात घातला तर त्याला पीळ पडत नाही.
तुझे पाय माझे डोळी आपण बसू एके ठाई हा विचार राहिलेला नाही. दोन भाऊ शेजारी शेजारी आणि भेट नाही जन्मभरी, अशा पद्धतीने माणसांच्या रक्तांमधलं नातं सुद्धा आता दुरावत चाललेलं आहे, नष्ट होत चाललेलं आहे. ही खंत ही खंत आज ज्यांनी काल पाहिलेलं आहे त्या आज पाहिलेल्या माणसाच्या डोक्यामध्ये मनामध्ये निश्चितच येते आणि त्याला खंत वाटते. पुढे काय म्हणतात? पुढे असं म्हणतात की थोडक्यात या कवितेचा सार काय, तर थोडक्यात हे ढग काय, ढगांचं काय, ढग सुद्धा तसे बेमान झाल्यासारखे आहे. हे ढग काय, ही विहीर काय, हा माणूस काय, चराचरातून पाणी आटत चाललंय. अगदी हेच खरं. कोणा कोणाला म्हणावं? कुंपणच जेव्हा शेत खाते तेव्हा ढगांना काय म्हणावं, ढगच जेव्हा बेमान होते तेव्हा त्या विहिरींना काय म्हणावं. माणसं काय, ढग काय आणि विहीर काय, सगळे सारखेच बदलत चाललेले, यंत्रावत होत चाललेले. यंत्रामध्ये काय असते मित्रांनो? यंत्रामध्ये काम करण्याची क्षमता असते, पैसा असतो, वैज्ञानिकता असते, अचूकता असते, स्पष्टता असते, पण माणूसपणाचं जे लक्षण आहे भावना, ती भावनाच नसते. आणि मग भावना जर नसेल तर त्याला माणूस म्हणावं का? मानव भावना जर नसेल तर तो माणूस नाहीच आहे. असा भावना विरहित माणूस आज चालतो आहे, निव्वळ पाकोळी झाल्यासारखा, निव्वळ सापाळ्यासारखा. त्याच्या त्याच्या अंगामध्ये रक्त आहे पण त्या रक्तामध्ये प्रवाह नाही आहे. त्याच्या हृदयामध्ये एक जान नाही आहे, हृदयामध्ये एक मायेचा ओलावा नाही आहे. दुसऱ्या हृदयाला आकर्षित करण्यासाठी त्याच्याकडे मायेचे बंध आता तुटलेले आहे सगळे. हे सगळं तुटत चाललेलं आपलेपण या कवितेमध्ये प्रशांत असणारे यांनी रेखाटलेले आहे. मित्रांनो, जेव्हा ही कविता वाचतो आपल्याला तेव्हा बऱ्याचदा असं वाटतं की तो काय बरा होता, माणसांचा गोतावळा होता, सगळी माणसं भरभरून प्रेम करणारी होती, कुणाचं कुणासोबतच काही अडत नव्हतं, कारण दुःखामध्ये सारे लोक, सारा गाव जमा व्हायचा आणि सुखामध्ये सुख असं वाटत फिरायचं. माणूस असा माणूस एकटा झाला नव्हता, एकटा पडला नव्हता, तर माणूस हा खऱ्या अर्थानं सामाजिक प्राणी होता, समाजाचा भाग होता, तो सामाजिक संपत्ती होती. आता मात्र आता मात्र केवळ कागदावरच राहिलेला आहे. आता मात्र माणूस गर्दीमध्ये असतो पण तरीही गर्दीमध्ये तो एकटा असतो. माणूस द्या मजला, माणूस द्या. तुकडोजींचा हा प्रश्न आजही आजही आपल्याला प्रश्न पडतो की तुकडोजींनी माणसांच्या गर्दीमध्ये माणूस मागितलेला आहे, तोच माणूस आज विरळ झालेला आहे. तुकडोजींचा हा तुकडोजींना हे अपेक्षित होतं की गर्दा गर्दीमध्ये असलेला माणूस पाहिजे आहे, पण आज आज विभक्त झालेला माणूस. तुकडोजींनाही ही खंत वाटत असली पाहिजे. म्हणून पूर्वीचं कसं होतं आणि आता कसं आहे याचं तौलनिक चित्र चित्रण पूर्वी या कथेमध्ये प्रशांत असणारे यांनी केलं आहे. धन्यवाद.